टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
वैभव नाव का तुझं? वैभव शिंदे?
हो.
मी मगाशी जरा कामामध्ये होतो. तू काय काय बोलला मला काहीच समजलं नाही. तू बोल का वैभव कुठला आहे प्रॉपर तू?
मी हिंगोलीचा आहे.
हिंगोली जिल्ह्यातलं. बरं, आणि आता कुठे?
मी का?
हा.
मी इकडे दिल्लीला आलोय.
कुठे?
दिल्लीला.
मोठ्याने बोल ना.
दिल्लीला आलो म्हटलं.
दिल्लीला काय काम करायला?
हॅलो.
काय काम करतो तिकडे दिल्लीला?
मी का?
हा.
मी मेकॅनिकलमध्ये काम करतोय.
मेकॅनिकल.
हां.
शिक्षण काय झालं तुझं?
माझं का बारावी.
हा. हा.
बारावी.
बारावी.
हम्म.
बर, आणि दिल्लीला कशाला गेलाय?
हम्म?
दिल्लीला कशाला गेलाय म्हणलो?
नाही, ते प्रोग्राम होता.
कशाचा प्रोग्राम?
ते मशीनचा.
कुठल्या मशीनचा?
जेसीबी.
हा.
जेसीबी जेसीबी.
जेसीबी नाही म्हणत रे, जेसीबी म्हणतात, जेसीबी.
हा, जेसीबीच म्हणतो मी.
जेसीबी म्हणतो तू, ज ज ज म्हणतो, ज जी म्हण, जी जेसीबी.
हा, जेसीबी.
अच्छा, जेसीबीचं काम करायला तिकडे गेला तो का मग दिल्लीला?
हा. नाही नाही, प्रोग्राम होता तर गेलतो. इकडे पुण्याला काम करतो मी.
आता म्हणला दिल्ली, दिल्लीहून आता पुणे. काय खरं खोटं बोलतोय तू, तुला काय कळलं मला तुझं?
नाही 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 नाही, अहो तसं नाही, प्रोग्राम होता तिकडे तर मी पुण्याला काम करतोय.
मग दिल्लीला म्हणला ना आता तू दिल्लीला.
अहो अहो सध्या तिकडे आहे मी.
कुठे?
अं, दिल्लीला.
अरे काय डोक्या बिक्यात पडला का तू? काय पागल आहे का? बोलू कुठल्या शब्दामध्ये तुला आता? आता म्हणतोय दिल्ली आणि मगाशी म्हणतो पुणे. काय डोकं बिकं?
नाही नाही, ऐका ना.
हा.
हॅलो. अहो माझी साईट आहे ना पुण्याला असते किंवा गावाकडे असते, हिंगोलीला असते किंवा कधी कधी पुण्याला असते. म्हणजे अं, जसं काम असलं उन्हाळ्यात समजा की का.
काय काम करतो तू नेमकं तुझी साईड म्हणतो?
अहो रिपेरिंग करतो मी जेसीबी.
रिपेरिंग, जेसीबी रिपेरिंग करतो. आता मग दिल्लीला आता कामाला गेला का तू?
नाही नाही, कामासाठी नाही गेलो.
हा.
ते फंक्शन होतं ना, त्याच्यासाठी गेलतो.
कशाच फंक्शन?
आ, ते जेसीबीचा स्पेअर वगैरे पार्ट असते ना.
बर.
हां, तर त्याचं फंक्शन होतं तर मग गेलतो.
गेलतो, मग आता रिटर्न आला का?
नाही नाही नाही, तिकडेच आहे.
दिल्लीलाच आहे.
हां.
बर, ठीक. काय मग अडचण काय तुझी मला सांग नेमकं.
अडचण आहे ना ती माझी, म्हणजे आम्ही बहीण भावाच्या नात्याने बोलत होतो, बरोबर.
बहीण भावाच्या नात्याने बोलतो तू कोणाला?
हं. हं? हॅलो.
हा.
अ, ती मोनिका नावाची होती जगताप.
हा.
तर मग तिनं मला पैसे मागितले होते, मग मी तिला दिले ते दोन हजार रुपये.
मोनिका कुठली आहे मोनिका?
जगताप. हम्म, ती बीड जिल्हा आहे, माजलगावची प्रॉपर.
हम्म.
तर मग तिला मी एक वर्ष झाले आणखीन दिले नाही. तर मग तिनं माझे फोटो टाकले डायरेक्ट.
हम्म.
बघितले का तुम्ही?
नाही बघितलं नाही बघ.
हां, तर व्हॉट्सअपला टाकले. तर ती म्हणते तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही. मला धमकी देते पुण्यामध्ये. पोरं घेऊन येतो म्हणते मारायला, गोळ्या घालतो म्हणते.
गोळ्या घालतो कोणाला?
हम्म. बघ मला
कशाबद्दल?
आता काय माहित आता कशाबद्दल तर.
हम्म.
तिला म्हणलं माझे सरळ पैसे देऊन टाक, विषय संपला. बरोबर आहे का नाही? Hello. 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 Hello.
बिचाराचं डिबेट होतो ना,
नाही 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 मी काय म्हणतो, तुमचं काय असेल ते ऑफिसला बोला.
मारायचं.
तुम्ही ऑफिसला बोला म्हणलं तर कुठे तुम्ही गाडी मग गाडी काय चूक केला तुम्ही, ते असं बोला नाही तुम्ही.
तुम्हाला मी काय तुम्ही इकडे साईडला या मामा.
तुम्ही त्यांनी थांबवलं काय थांबवलं? असं बोला तुम्ही तुम्ही ते.
तुम्ही साईडला जरा ऐका, तुम्ही गाडीवर काय घेताना हातात घेत नाही.
म्हणून काय बोलतो तुम्ही ह्यांनी थांबवलं.
कारला काय अहो, ह्यांनी हातात काय घेतलं, चालली गाडी एखादं
मी काय म्हणतो माहिती आहे का? गाडी.
मी टायगर धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष वैद्य मला ऐकून घ्या. या बिचाऱ्याचं डिबेट आहे म्हणून थांबवलं. मी कोणावर अन्याय करत नाही आणि जे अन्याय करतो ना मी तुला सोडत नाही.
अहो सर, आम्ही काय अन्याय करत ही गाडी मी सम नाही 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 मी यांना काय म्हणलो काय म्हणलो?
नाही. कुठं अन्याय कुठं लावा गाडी तुम्ही टायर तोडायला तुम्ही ते हा?
हा बोला ना.
अरे फोन ना उचलणार रे बाबा.
अहो ते सायलेंट झालता मोबाईल, बोला की.
बरं ठीक आहे. ते मगाशी टोलवर होतो, ते टोलवर ते बिचारे टोलवाल्यांना मारत होते म्हणून त्यांना मी मॅटर मिटवलं त्यांचं त्यासाठी.
हा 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 हा.
बर, त्या मुलीला तू बहीण म्हणून बोलत होता, मग पुढं?
हा. तर मग त्याने काय केलं, पैसे दिले नाही, मी मागितले तर.
तुझ्याकडून ते पैसे मागितले होते ती मुलगी?
नाही नाही नाही, मी दिले ते.
तू त्या मुलीला पैसे दिला होता?
हा, तर मग मी मागत होतो.
त्याला मागत होता. तुझं आणि त्या मु- ते मुलगी कुठली प्रॉपर?
ते म्हण प्रॉपर माजलगाव.
माजलगाव. बर, बीड माजलगाव.
हम्म. हा.
बीड माजलगाव. बर, मुलीचं नाव काय?
मोनिका जगताप.
मोनिका जगताप. तुझा आणि त्याचा कुठून परिचय झाला?
इंस्टावर.
हा, इंस्टावर.
इंस्टावर.
तू त्याला कधी पाहिलंय का त्याला?
भेट भेट झाली का तुझी?
मी नाही. नाही.
बर, मग अ, भेट झाली नाही, मग कसं काय तू मग अ, त्याला किती पैसे दिला तू?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. कधीची गोष्ट आहे?
हं, माझ्याकडं स्क्रीनशॉट आहे बघा, डेट वगैरे सगळे.
बर.
हां.
मला एक सांग मित्रा, तू किती दिवस बोललास त्या मुलीला?
हं. फोनवर?
हा.
नाही नाही, फोनवर गिनवर काहीच नाही बोललो मी मग.
चॅटिंगवर?
हां.
चॅटिंग, फोन चॅटिंग केला फक्त?
हां.
आता चॅटवर बोललास ना तू?
हां. कधी मध्ये.
बर, चॅटवर बोललास, मग त्याला फोन पे किती केलास तू पैसे?
फोन पे का दोन.
दोन हजार रुपये. मग फोन पे नंबर कोणाचा दिल, त्याचा दिलता का दुसऱ्याचा?
हो, नाही नाही, तेच.
नाव काय होतं त्याचं?
मोनिका जगताप.
ट्रू मग फे- काय आपल्या फोन पेला पण मोनिका जगताप म्हणून नाव येतं का दुसरं नाव येतं?
हो. हो, तेच आहे ते.
तेच नाव येतं. कन्फर्म केलंय का तू?
हा, मोनिका ज्ञानेश्वर जगताप.
तो मुलगीच आहे का मुलगा आहे का मुलीच्या नावानं काढून तुला फसवलंय ते कन्फर्म कन्फर्म केलंय का तू?
नाही नाही नाही, मुलगी. मुलगीची.
मुलगीच आहे. आता मग तुझं कॉलवर फोनवर बोलला का नाही त्याला तू?
मला ब्लॉक केलं सगळीकडे, इंस्टाला ब्लॉक केलं माझे पोस्ट.
ए- एक एकदा तर फोनवर बोलले का नाही तुझ्या कॉलिंगवर?
मी लय खेप बोललो मी.
हा, त्याला. हा.
लय खेप बोललो.
काय?
बरेच वेळेस बोललो म्हटलं.
बरेच वेळेस बोललास. काय म्हणून बोललास त्याला तू?
माझे पैसे दे म्हणून.
बर, मग काय म्हणते त्यानं आता?
तुला जे करायचं ते कर, नाही देत म्हणजे तुला काय करायचं कर.
बर, कशासाठी पैसे घेतले तुझ्याकडून त्यानं?
दवाखान्यासाठी.
दवाखान्यासाठी.
हम्म.
हं, मग तू अनोळखी लोकांना पैसे देतो का तू?
पण अं, ओळख तर झालतीच ना, पण कसं माहिती आहे का?
आणि मग सोशल मीडियावरती ओळख हे लोकांना, तुला काय पागल आहे का तू? हा, येडा आहे का तू? पागल आहे तू? मला सांग. सोशल मीडियावरची म- मैत्री करायची नाही माझा दया. तुला माझं एक बो- बोललेलं तुला वाईट वाटेल, तुझ्या मनाला लागू दे.
हां हां.
हा, पण सोशल मीडियावरची मैत्री कधीच करायचं नाही.
हां हां. अच्छा.
मला एक सांग, तुझे दोन हजार रुपये काढून घेतले त्यांनी, तुला द्यायला का पैसे त्यांना आता?
नाही.
तू काय आमदार का खासदारचा मुलगा आहे तू? आई वडील काय करतात तुझं?
हम्म?
तुझे आई वडील काय करतात?
हॅलो.
अरे मित्रा, तुझे आई वडील काय करतात?
हं. शेतीस.
शेती. किती एकर शेती आहे?
हम्म?
शेती किती एकर आहे?
वीस.
वीस एकर शेती आहे का?
हो.
वीस एकर शेती आहे म्हणल्यावर तुझ्या आई वडील असे धंदे कर म्हणाल ते का?
नाही.
मग रे का असं? हा, आई वडील शेतकरी यायचं आणि तू असे धंदे करतो म्हणल्यावर कळते का थोडं तर? हा,
आपण ते आता म- समजा मागितले आता दवाखान्यासाठी म्हणल्यावर आता काय करू मग?
बरोबर आहे. तू एक तू भावनिक न दिलास की बाबा अनोळखी सोबत व्यक्तीसोबत लेडीज आहे म्हणून तू फ्रेंड केला, बरोबर?
हा. हा.
फ्रेंड बनवून घेतला, पण तुझे ते गैरफायदा उच- उचललात ना. सोशल मीडियावरची मैत्री कधीच करायचं नाही.
अच्छा.
हा, सोशल मीडियावरची मैत्री कधीच करायचं नाही. खूप फ्रॉड असतात सोशल मीडियावरचे.
हा.
मग आता तुला काय म्हणते, त्यांना पैसे देत नाही म्हणते का दोन हजार रुपये?
अं, मला शिव्या दे म- लावला होता मी काल फोन.
काय म्हणते आता? बर.
मला शिव्या दिली ती. म्हणलं कुठे आहे ते, म्हणे तेव्हा माझ्यापाशी आहे म्हणे मी.
कोण कुठे आहे?
मी म्हटलो कुठे आहे म्हटलं.
हा.
तर मग ते म्हणे तुझ्या मायच्या पशी हो म्हणे मी.
माझ्यापाशी?
तुझ्या आईपाशी आहे म्हणे मी. म्हणजे अरे तुरे बोलते आ, तुझ्या मायच्या पशी आहे म्हणे मी.
बर. काय बोलतोय तू? थोडं मोठ्यानं बोलणार रे दाद्या.
अहो मी फोन लावला आणि मग मी म्हटलं कुठं आहे म्हटलं.
हा. बर.
तर ती म्हणे तुझ्या मायच्या पशी हो म्हणते मी.
बर, असं तुला उलट बोलते.
हा हा माणसावानी सेवा देते, तुझ्या आईचं भोक म्हणते.
मग तुझं बघ बघ आता. आणि तर काय म्हणते, तुला पैसे देत नाही म्हणते का डायरेक्ट आता?
हा हा.
देत नाही.
हा.
काय करायचं कर.
हा डायरेक्ट पहा ना, बघा ना, मी ब- पिस्तूलचे फोटो पाठवले ना तुम्हाला.
हम्म, बर. मग ते कोणाला जे कोण पिस्तूल ते ते पिस्तूलचे पैसे फोटो कोण पाठवले ते?
हा. हा, तिनेच पाठवले मला.
ते लेडीज ना का?
हा.
काय म्हणते त्यांना फोटो पाठवून?
हम्म, गोळ्या घालतो म्हणून.
तुला का?
हा.
का बरं गोळ्या घालते म्हणा?
नीट राहा म्हणते, नीट राहा म्हणते मला.
बरं ठीक आहे. हेच मॅटर आहे का दुसरं काय मॅटर आहे?
नाही नाही, हेच आहे.
हेच आहे ना खरं खरं?
हा हा.
दुसरं काय नाही?
नाही.
खरंच बोलतो का?
हो, येस. हो, तुम्हाला खोटं वाटायला काय माहित आता.
तुला वाट ना तुलाच विचारतोय, मग तुझ्यासारखं वेड माणूस कोण सापडलं नाही म्हणून तुला चांगला बोलायला येते ना.
सिरियसली सांगतो. आता माझ्यावर फायदा घेतला ना, मी काय करणार आता बरं.
हो ना दाद्या, मग तुला तेवढं कळालं.
ऐका ना एक मिनिट, हॅलो.
हा.
ते कंपनीमध्ये होतं, मग मी म्हटलो आता याच्याकडून पैसे घ्यायचे गड्या. मग मी त्याच्याकडे गेलो, कंपनी जॉईनिंग केली, मग तिथं गेलो. तर मग ते मला तिथं भेटलं बरं का.
बर.
हा, तर ती भेटलं पण त्यानं ओळख नाही दिली की मीच आहे म्हणून. मी म्हटलो की अशा ना असं आहे का म्हटलं, नाव सांगितलं.
कोण पोलीस आहे म्हणून?
हा.
त्याला जाऊन भेटलास तू का?
हा.
भेटलास पण आता भेटला नाही म्हणलास तू, तर आता भेटला पण म्हणतोय.
नाही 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 नाही.
हम्म.
अहो गेलतो मी, ऐका ना.
हा.
पण असं आपण अं, कधी भेटलो नाही समजा, मग एकदम चेहरा कसा ओळखू येईल बरं.
हा.
हा, मग ते तसं झालं ना, मी गेलो तिथं पण म्हणलं बरोबर सांगितलं नाही ना मीच आहे म्हणून. तिच्यानं सांगित हा.
हा हा.
ते म्हणे नाही बाबा मी ओळखत नाही म्हणे, आणि मी ओळखलं बरं का.
हम्म. बर.
पण मी विचार बघितला की खरं सांगते का खोटं बोलते.
हम्म.
हा, मी प्रत्येक जणाला म्हणजे सुपरवायझरले सगळ्याला विचारलं होतं, मॅनेजरले पण विचारलं होतं की हे हेच आहे म्हणून.
हम्म.
मग मला सांगितलं होतं की मी म्हटलं आपण जाऊन विचारू गड्या.
हम्म. हम्म.
तर मी विचारलं पण अं, तिनं खोटं सांगितलं. म्हणलं मी समजून घेतलं याचा नाही पैसे द्यायचे बुवा.
बर ठीक आहे. मग त्याला जाऊन कुठे भेटला तू?
तर मग अं, ऐका ना, मग माझे नाही का ते थोडे भांडणं झालते मग कंपनीमध्ये.
तुला त्या मला एक सांगत, मला दोन गोष्टीमध्ये सांग, त्याला जाऊन कुठं भेटला तू?
कंपनीमध्ये.
कुठल्या कंपनीमध्ये?
ते अं, ब्रिटनमध्ये.
ब्रिटानिया का? ब्रिटानिया कंपनीमध्ये काम करते का ती मुलगी?
हम्म. हा.
बर. ब्रिटानियामध्ये काम करणारी मुलगी कंपनीमध्ये तुला मग पिस्तूलचे फोटो कुठून आणले त्यांना तुला मारून दाख- टाकते म्हणून?
तो तुला चांगला बकरा पकडले ना, तुला येड्यात काढले ना.
तिची
ठीक आहे, काय हरकत नाही. त्याचा नंबर आहे का आता?
हो.
चालू आहे का? माझा फोन उचलला होता ना?
हो, साडे अकरा वाजता सुट्टी होती.
आता फोन उचलणार नाही का?
नाही.
आता फोन उचलणार नाही?
नाही, साडे अकरा वाजता.
मग आता फोन उचलणार नाही मला कसं काय फायदा फोन लावून त्याला?
साडे अकरा वाजता सुट्टी होती बघा.
हम्म.
हम्म. अहो ते नितीन नावाचा मुलगा आहे.
हम्म.
हा, तर मग ते त्याची गँगच आहे ती.
बर.
हा, तर मग ती म्हणते मी तुला पोरं घेऊन येतो मारायला. मी पहिल्यांदा चाकणमध्ये होतो ना.
बर.
हा, तर मला म्हणते तू
तुझं काय तर वेगळा विषय दिसतोय. तू येड्यात फिरू फिरून बोलू नको मला. जे खरे गोष्ट ते बोलत जा. तुला थोडं.
ऐका ना, अहो ऐका ना एक मिनिट, तुम्हाला खोटं वाटते ना?
हा.
हॅलो.
हा.
तुम्हाला सगळे स्क्रीन स्क्रीनशॉट मारून सगळे पाठवतो बस.
हा.
व्हॉट्सअपला तुमच्या.
बर.
जर माझं खोटं वाटत असेल बरं का. बघा ना तुम्ही एकदा एक वेळेस बघा ना, तुम्हाला खोटं वाटेल माझं.
हो हो, पा- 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 बरोबर आहे तुझं बोलतो तू, पण तुझा फोन चालू नाही म्हणतो ना, तर त्याला फोन कुठून करा त्याला? हा.
आणि मला वरूनच म्हणते की तू माझा ब्लॅकमेल करतोय, असं करतोय, तसं करतोय.
बर. ठीक आहे, त्याचा नंबर पाठव मला.
मग आणखी हम्म.
कधी झालं काय नाही, त्याला बोलतो, संवाद साधतो, किती खरं काय ते खोटं बघून मग तुला सांगतो मी. ठीक आहे.
बर.
हा.